महाराष्ट्रातील एका कीर्तनकाराकडनं तुकाराम महाराजांवर काही आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात आलेले आहेत.
नेकनूर नेकनूरला नाही कधीचा का असाना, पण अशा जे काही कीर्तनकार आहेत हजारो लोक, बाकी आपण एक अडचणीत नाही यायचं बोलताना.
संत तुकाराम महाराजांबद्दल काही शंका उपस्थित करण्यात आलेल्या आहेत आणि त्या महाराजाचा या ठिकाणी वारकरी संप्रदायाकडनं तीव्र शब्दांमध्ये निषेध केला जातो. माझ्यासोबत वारकरी संप्रदायाचे काही मंडळी आहे आणि त्याचबरोबर भारतानंद सरस्वतीजी महाराज जे पूर्व आश्रमी हे वारकरी संप्रदायामध्ये होते. महाराज वसंत गडकर जे महाराज आहेत जे स्वतःला विद्वान समजतायत, त्यांनी तुकाराम महाराजांच्या चरित्रावर किंवा त्यांच्याबद्दल ज्या काही शंका उपस्थित केल्या, एखाद्या पद्धतीने कुठेतरी संप्रदायाची व तुकाराम महाराजांची थट्टा तर नाही नाही
बिलकुल बिलकुल बद्दल बिलकुल. मी आता काही थोड्या वेळापूर्वी ती क्लिप ऐकली आणि अशा कीर्तनकाराकडून अशी अपेक्षा नाही आहे आणि खूप वाईट वाटलं आणि आश्चर्यही वाटलं. एवढे मोठे स्वतःला हे विद्वान कीर्तनकार म्हणून घेतात, एकदा बसून कीर्तन करतात. अजून बरंचसं काही काय ऐकलं मी, एकादशी धरत नाही, यांना कुठं कसं वारकरी म्हणायचो, संप्रदायाची थट्टा लावली यांनी. तुकोबाराय माऊली आपले आई वडील आहेत आणि आईची इज्जत लुटल्यासारखं काम आहे नाही.
त्यांच्या जीवावरच तर सगळं.
आणि तुको हा महाराजांच्या जी अभंगावर कीर्तन करून तुम्ही पन्नास पन्नास हजार रुपये घेता आणि सरळ त्या त्या व्हिडिओमध्ये आहे की सूक्ष्म देह स्थूल देह, तुम्हाला कशाला असे काही उठाठेवी करायच्या, कुडीसहित गेले नाही याच्या.
हम्म
अहो शेकडो अभंग आहेत. हा तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेलेले आणि आज बीजेचा कार्यक्रम होतो, सदैव वैकुंठ गमन, असे तर नास्तिक लोकही कधी म्हणू शकत नाहीत. हां मला तर वाटते बरं का, हे सहजासहजी नाही आहे, हे ख्रिश्चन मिशनऱ्यांचे एजंट आहेत, हे हे दलाल आहेत, हे हे अशी माणसं आहेत ना, हे दलाल आहेत. आणि कुठेतरी संप्रदायाला हे धर्मापासून जो आमचा सनातनी संप्रदाय आहे, तुकोबाराय वैकुंठाला गेले नाही, माऊलीने भिंत चालवली नाही, रेड्या बोलवला नाही, हे वेळोवेळी हे वसंत गडकरच नाही, अजून असे काही कीर्तनकार आहेत, मी तुम्हाला लिस्ट देईल. तर हे धर्मविरोधी लोक आहेत आणि हे सुपारी बाज म्हटलं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता गुन्हा दाखल होईल, मला अनेक ठिकाणून फोन आलेत, उद्या गुन्हा दाखल होईल.
हम्म
हा त्यांना फोन येत आहेत, लोक निषेध करतायत आणि मग म्हणतील आम्हाला सुरक्षा द्या.
हम्म
अरे तुम्ही एवढ्या संतांच्या वरती चिखलफेक करताय.
हा
हा आणि पुढे म्हटलं जळी, आता जळी दगडासहित वया तारी येल्या जायच्या लाया एवढे. आणि अशा कीर्तनकार लोक पंधरा पंधरा वीस वीस हजार पंचवीस हजार लोक असतात त्यांच्या कीर्तनाला, हे कीर्तनाचे पन्नास पन्नास हजार रुपये घेतात.
हम्म
पण म्हणून आणि असे खूप मला आश्चर्य वाटतंय. आणि आश्चर्य वाटण्यापेक्षा काय आहे, हे खूप मोठं षडयंत्र आहे. अशा कीर्तनकारांकडून एक समाजा समाजाला संप्रदायाला धर्मापासून लांब न्यायचं हे खूप मोठं षडयंत्र आहे, विदेशी षडयंत्र आहे. आणि मला वाटते मिशनऱ्यांचे एजंट लोक आहेत हे. हो, आणि संप्रदाय हिंदू नाही, सनातनी नाही वगैरे वगैरे असे वारीमध्ये सुद्धा काही काही प्रयत्न चालतात, अनेक कीर्तनकार आहेत असे.
हो
त्याच्यामुळं गीता भागवत करीती श्रवण, आपण सर्व आम्ही वेद उपनिषद पुराण चार वेद सर्व सर्व मानणारी सर्व संप्रदाय मंडळ आहेत. हा सर्व आमची संत मंडळी केवढं तत्वज्ञान.
निश्चित निषेध तर करण्यात येत आहे.
आमचे आमचे बाबा आमचे तारकेश्वर गडांचे हरिभक्तपरायण आमचे आदिनाथ बाबा आहेत.
बाबा नेमकं काय सांगाल बाबा? हा
आम्ही गोव्याला एका सनातन राष्ट्र एक शंकनाथ सभेला आहोत. या ठिकाणी आमचे क्षीरसागर महाराज आहेत, महाराज मंडळी आहेत, सर्व वारकरी मंडळी आहेत, साधू संत आहेत. आणि सकाळपासून जेव्हा ही सर्व आम्ही क्लिप ऐकली, सर्व विचलित झालेले आहेत आणि म्हटले आम्ही आपल्या माध्यमातून या गोष्टीचा निषेध निषेध नाही, कडक कारवाई झाली पाहिजे त्या व्यक्ती.
आपण बाबांना पण विचार बाबांना पण विचारू. बाबा, तुम्ही पण एका गडाचे मठाधिपती आहात आणि वारकरी संप्रदायाच्या नावावर ही स्वतःची पोटाची खळगी भरणारी ही मंडळी आज स्वतःला विद्वान समजतात आणि आज ते तुकाराम महाराजांवर अशा पद्धतीने जे टिप्पणी करतात, कसं बघतात तुम्ही?
जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय हे साधकांचे, साधू संतांचे मायबाप आहेत आणि तुकोबारायाबद्दल, माऊलीबद्दल असं अभद्र बोलणं, संशयास्पद बोलणं हे अतिशय चुकीचे आहे, निंदनीय आहे, याचा निषेध होत आहे आणि हे बरोबर नाही. महाराजाबद्दल, जगद्गुरु तुकोबारायाबद्दल असं बोलणं म्हणजे आईबद्दल संशय घेतल्यासारखं आहे.
निश्चितच या ठिकाणी बाबा आपल्याला काय वाटतं?
क्षीरसागर महाराज.
क्षीरसागर महाराज आहेत, बाबा काय वाटतं तुम्हाला?
रामकृष्ण हरी. मी एक पंढरीचा वारकरी आणि समाज प्रबोधन जे करतो ते फक्त ज्ञानेश्वरी गाथा आणि भागवत. या ज्ञानेश्वरी भागवत गाथ्यामध्ये अशा कीर्तनकारानं आपल्या स्वतःच्या मनानं किंवा आता आमचे सहकारी महाराजांनी वर्णन केल्याप्रमाणे तर काही अशा अदृश्य शक्ती जर यांना त्यांना बळी पाडत असतील तर ते मी निश्चित निषेध करतो.
हम्म
आणि ते वारकरी नाहीये. गायन करायचं, अर्थार्जन मिळवायचं म्हणजे कीर्तनकार झाला असं मी तरी मानत नाही बाबा.
कारवाई झाली, कारवाई कारवाई झाली,
ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायाच्या अंतरातल्या भावना समाजापर्यंत जातील, त्यावेळेस माऊलींचं निर्गुण निराकारातलं ज्ञान, आत्मज्ञानाचं, तत्वज्ञानाचं प्रबोधन ज्यावेळेस समाजापर्यंत जाईल त्यावेळेस मी त्यांना कीर्तनकार म्हणेल.
माफी मागून चालणार नाही, त्यांची कारवाई बहिष्कृत झाली पाहिजे असे लोक संप्रदाय.
असे कीर्तनकाराचा मी जाहीर वारकरी महामंडळ पंढरपूरच्या वतीनं निश्चित नाही एक हजार एक टक्का निषेध, निषेध आणि निषेध करतो.
वा
निश्चितच या ठिकाणी युवा कीर्तनकार आहेत, कसं बघताय तुम्ही की ज्या पद्धतीने तुकाराम महाराजांबद्दल वसंत गडकर जे स्वतःला खूप मोठे प्रसिद्ध कीर्तनकार बी म्हणून घेतात, कसं
रामकृष्ण हरी.
महा महाराष्ट्र ही संतांची भूमी, ज्ञानोबाराय तुकोबारायांची, छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि संतांचं चरित्र, महापुरुषांचे चरित्र जे ग्रंथ आहेत त्यामधील काही प्रसंग आहेत त्यावर आमची श्रद्धाच नाही तर त्याबद्दल अनेक प्रमाण आणि पुरावे आहेत.
बघताय?
मात्र अशी काही महाराज मंडळी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, स्वतःच्या खरं तर म्हणता येईल काही एजंट आहेत की काय असा संशय यावा आणि त्या कारणास्तव ही महाराज मंडळी अशा प्रकारचं वक्तव्य करत असतात आणि त्यातून महापुरुषांचा अपमान होतोय हे त्यांना कळत नाही, त्यातून आपल्या वारकरी संप्रदायाचा अपमान होतोय हेही त्यांच्या लक्षात येत नाही. मात्र महाराज
नाव घ्या डायरेक्ट,
हम्म
मंडळींचा, आमच्या वारकऱ्यांचा ज्यावेळेस रोष प्रकट होईल
नाव घ्या डायरेक्ट.
नाही घेतलेलं आहे ना, घेत घेतील.
त्यावेळेस हे निश्चित म्हणतील की मी माफी मागतो, पण माफी मागून हे प्रकरण मिटणार नाही, तर प्रत्यक्ष ज्ञानोबा तुकोबारायांच्या दरबारी जाऊन नाक घासून अशा पद्धतीची माफी मागितली सर्व वारकऱ्यांची, आमच्या सद्गुरूंची आणि सकल वारकरी संप्रदायाची जर माफी मागितली तरच या प्रकरण मिटवण्यात येईल, अन्यथा वारकरी आणखी पुढचं पाऊल.
निश्चितच मोठा आक्रोश जो आहे तो वारकऱ्यांमध्ये बघायला मिळतोय. कुठेतरी त्यांनी नाका नाक घसरून त्यांनी तुकोबा महाराज तुकोबा रायांची माफी मागितली पाहिजे तरच आम्ही शांत बसू, अन्यथा यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी गोव्यामध्ये जो शंखनाद महोत्सव चालू आहे त्या महोत्सवामध्ये सामील झालेल्या या शेकडो वारकऱ्यांचे मन या ठिकाणी दुखवलेले आहेत. त्या महोत्सवामध्ये सुद्धा त्यांनी तुकोबाबद्दल वाद ऐकलेली जी बातमी आहे त्या बातमीचा इथं तीव्र शब्दांमध्ये निषेध करून त्यांनी तुकोबावर जे संशयास्पद जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा इथे घोर निषेध करण्यात आलाय. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, गोवा.